नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे चालू घडामोडी पोलीस भरती येणाऱ्या भरतीमधला लेक्चर नंबर 14. तर लक्ष देऊन बघा. पहिला प्रश्न, नारी शक्ती वंदन विधेयक 2023 नुसार केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये महिलांना किती टक्के आरक्षण मिळालेलं आहे? विधेयक कोणतं आहे? नारी शक्ती वंदन विधेयक 2023. या विधेयकाला लोकसभेमध्ये 20 सप्टेंबर 2023ला मान्यता मिळाली आणि याच विधेयकाला 21 सप्टेंबर 2023मध्ये राज्यसभेमध्ये मान्यता मिळाली आणि 29 सप्टेंबर 2023ला याचं कायद्यात रूपांतर करण्यात आलं. म्हणजे 20 सप्टेंबरला पहिल्यांदा लोकसभेनं मान्यता दिली, त्याच्यामध्ये वोटिंग जे झालं ते 454 विरुद्ध 2 एवढं भयंकर मताधिक्यानं हे बिल पास करण्यात आलं. 454 विरुद्ध 2 हे दोन खासदार होते जे विरोधात मतदान केलं. हे याच्यातले एक होते MIMचे इम्तियाज जलील आणि दुसरे MIMचेच ओवीसी आणि इम्तियाज जलील या दोघांनी विरोधामध्ये मतदान केलं होतं आणि वोटिंग ज्या बाजूनं विधेयकाच्या 454 असं करण्यात आलं आणि हे लोकसभेमध्ये मोठ्या मताधिक्यानं पास झालं. राज्यसभेमध्ये 215 विरुद्ध 0, 215 राज्यसभेतील खासदारांनी याला मान्यता दिली आणि राज्यसभेमध्ये हे पास झालं आणि 29 सप्टेंबर 2023ला याचं कायद्यात रूपांतर करण्यात आलं. हे विधेयक काय सांगतं तर 128वी घटना दुरुस्ती विधेयक आणि 106वी घटना दुरुस्ती महिलांना लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये एकूण 33% आरक्षण देण्यात आलं. कुठं म्हणतोय व्यवस्थित बघा, दोन सभागृह, एक आहे लोकसभा आणि एक आहे विधानसभा. या दोन सभागृहामध्ये लोकसभा आणि विधानसभा, राज्यसभा आणि विधान परिषदेमध्ये रिझर्वेशन मिळालेलं नाही. लोकसभा आणि विधानसभेमध्ये 33% आरक्षण हे पास करण्यात आलं आणि महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 2009मध्येच 50% आरक्षण पास करण्यात आलं होतं की जे लागू कधीपासून झालं तर ते लागू झालं 2011. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना 50% आरक्षण, कलम नंबर आहे 243 D. हे प्रश्न पेपरला सारखे विचारले जातात. तर आता नवीन आलेलं नारी शक्ती वंदन विधेयक 2023 किती टक्के आरक्षण तर 33% आरक्षण. आणि हे विधेयक लोकसभेमध्ये अर्जुन मेघवाल, या अर्जुन मेघवाल केंद्रीय मंत्र्यानं मांडलं होतं, हे पण व्यवस्थित लक्षात ठेवा. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे महिलांना किती टक्के आरक्षण तर 33%. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाला किती टक्के तर ते आहे 50%. आणि ST मोफत किती टक्के तर ते पण 50%. त्या योजनेचं नाव आहे नारी शक्ती सन्मान किंवा महिला शक्ती सन्मान योजना. तर त्याच्यात किती टक्के आहे? तर ST मोफत आहे 50% आणि नारी शक्ती वंदन विधेयक ह्याच्यात लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये किती टक्के? तर ते आहे 33%. चला नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील 29वी महानगरपालिका कोणती बनलेली आहे? महानगरपालिका. आता महानगरपालिका जर स्वातंत्र्यानंतरचा अधिनियम बघितला तर तो आहे 1965चा महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम आणि 1966चा आहे महाराष्ट्र महसूल अधिनियम आणि 1967चा जो स्टारवाला पेपरला विचारला जातो महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम, तो आहे 1967चा. आता महानगरपालिका अधिनियम कधीचा? तर 65चा. पण जी भारतातली पहिली महानगरपालिका आली ती आली 1688मध्ये मद्रास. मद्रास महानगरपालिका ही भारतातली पहिली होती. आणि महाराष्ट्रातली पहिली विचारलं तर 1888मध्ये बनलेली मुंबई महानगरपालिका ही महाराष्ट्रातली पहिली महानगरपालिका आहे आणि भारतातली पहिली आहे ती मद्रासची. आज श्रीमंत महाराष्ट्रातली जर विचारली तर ती आहे बृहन्मुंबई. सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका सांगा तर ती बृहन्मुंबई आहे. आणि क्षेत्रफळाचा विचार करता सगळ्यात मोठी सांगा तर ती आहे पुण्याची महानगरपालिका. क्षेत्रफळामध्ये सगळ्यात मोठी पुणे महानगरपालिका आणि श्रीमंत महानगरपालिका सांगा तर ती बृहन्मुंबई. आणि मग आता प्रश्न आहे 29वी महानगरपालिका कोणती? तर ती आहे जालना. जालना ही आहे 29वी महानगरपालिका. इचलकरंजी जी कोल्हापूरमध्ये आहे तिच्यावर प्रश्न पडलेला, ती आहे 28वी महानगरपालिका. म्हणजे कोल्हापूरमध्ये महानगरपालिका किती तर 2, पुण्यामध्ये सुद्धा किती तर त्या पण 2, एक पिंपरी चिंचवडची आणि एक पुण्याची. आणि सगळ्यात जास्त महानगरपालिका कुठं आहेत तर त्या आहेत ठाण्याला, किती तर 6. आणि सगळ्यात जास्त महानगरपालिका असणारं राज्य सांगा तर ते पण आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये किती महानगरपालिका आहेत तर 29 महानगरपालिका आहेत. प्रश्नाने विचारले 29वी तर ह्याचं उत्तर आहे जालना. आणि जालना मराठवाड्यामध्ये, तर मराठवाड्यामध्ये एकूण महानगरपालिका किती आहेत तर त्या आहेत 5. मग प्रश्न मूळ होता 29वी महानगरपालिका तर जालना, 28वी कोणती तर इचलकरंजी. कुठे येते? नायगावला पडून गेलाय तर इचलकरंजीचा जिल्हा आहे कोल्हापूर. त्या कोल्हापूरची पहिली बनलेली 1972 मध्ये. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिली विधान परिषद कोणती आहे? प्रश्नांची काठिण्य पातळी बऱ्यापैकी बदलू शकते, त्याच्यामुळे हा GKचा प्रश्न बळणीमध्ये घेतला आहे. भारतातील पहिली विधान परिषद कोणती आहे तर 1919चा मॉन्टेस्क्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा. या कायद्यानुसार 1921मध्ये मुंबई विधान परिषदेची स्थापना करण्यात आली. मुंबई विधान परिषद म्हणतोय की जी भारतातली पहिली विधान परिषद राहिली. आणि मुंबईला विधानसभा कधी आली तर 1937ला मुंबई विधानसभेची स्थापना. हा पण प्रश्न पेपरला बऱ्याच वेळा पडलाय की मुंबई विधानसभा कधीची, तर 1937ची. आणि महाराष्ट्रातली नव्हे भारतातली पहिली विधान परिषद तर ती आहे मुंबईला. आणि कधी बनली आहे तर 1921ला. आज महाराष्ट्रामध्ये विधानसभा आणि विधान परिषद अस्तित्वात आहे. विधानसभेची सदस्य संख्या आहे 288 आणि विधान परिषदेची आहे 78. आपल्या भारतामध्ये 6 राज्य अशी आहेत की ज्या राज्यामध्ये विधानसभा पण आहे आणि विधान परिषद पण आहे. तर राज्यांची संख्या लक्षात ठेवा किती आहे तर 6. महाराष्ट्रातल्या विधानसभेची सदस्य संख्या 288, विधान परिषद 78. भारतातील पहिली विचारलेलं तर ती आहे मुंबईला. चला नेक्स्ट क्वेश्चन, प्रादेशिक भाषेमध्ये निकाल प्रकाशित करणारे देशातील पहिले उच्च न्यायालय कोणते? 21 फेब्रुवारी मातृभाषा दिवस. मातृभाषा दिवस 21 फेब्रुवारी 2023 मध्ये हा निकाल डिक्लेअर करण्यात आला होता. त्याच्यामुळं हा पण प्रश्न पेपरला पडू शकतो. काय तर प्रादेशिक भाषा म्हणजे स्थानिक भाषेमध्ये निकाल प्रकाशित करणारे पहिले राज्य आहे केरळ. केरळ उच्च न्यायालय. केरळ उच्च न्यायालयानं प्रादेशिक म्हणजे मल्याळम, या मल्याळम भाषेमध्ये आपला निकाल जाहीर केला होता. आणि ह्याचे न्यायाधीश होते देसाई, देसाई, अनिल देसाई. हे अनिल देसाई या केरळ उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते आणि त्यांनी मातृभाषा दिवशी म्हणजे 21 फेब्रुवारीला मल्याळम या भाषेमध्ये कोर्टाचा निकाल डिक्लेअर केला होता. त्याच्यामुळे हा पण प्रश्न एक्झाम ओरिएंटल राहू शकतो. आता इथं उच्च न्यायालय शब्द आलाय तर आज भारतामध्ये उच्च न्यायालय आहेत 25. ह्याच्यातलं पहिलं उच्च न्यायालय लक्षात ठेवा कलकत्ता. कलकत्ता उच्च न्यायालयाची स्थापना 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार 1774ला सगळ्यात पहिली झालेली. त्यावेळी ते सुप्रीम कोर्ट होतं. आणि आज भारतामध्ये उच्च न्यायालय आहेत 25, 25. आणि आपलं म्हणजे महाराष्ट्राचं उच्च न्यायालय जे बनले ते बनले 14 ऑगस्ट 1862मध्ये, ज्याची खंडपीठं पेपरला सारखी पडतात. याची खंडपीठ आहे 3. एक आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबादमधलं, एक आहे नागपूरमध्ये आणि एक आहे पणजीला. ही 3 खंडपीठे एक सारखी पेपरला येतात. मुंबई उच्च न्यायालयाचे आज सरन्यायाधीश आहेत देवेंद्र उपाध्याय.
हे एक नाव चांगलं लक्षात ठेवा, हा पण पेपरला प्रश्न पडू शकतो. ते कितवे आहेत तर 47वे. मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची संख्या असते 94. आज भारतामध्ये उच्च न्यायालय किती तर 25 आणि सर्वोच्च न्यायालय जे एक स्थापन झाले 26 जानेवारी 1950ला, त्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत DY Chandrachud, हे आहेत 50वे. तर प्रश्न होता प्रादेशिक भाषेतला निकालाचा, तर उत्तर आहे केरळ. केरळवर अजून पडला प्रश्न तर 100% साक्षर राज्य सांगा, तर केरळ, केरळमधला एर्नाकुलम जिल्हा आणि कोट्टायम गाव. त्याच्यानंतर केरळमध्ये प्रश्न पडतो की सगळ्यात जास्त रबराचं उत्पादन कुठं होतं, तर ते पण केरळमध्ये. त्याच्यानंतर कथकली हा नृत्य प्रकार एक सारखा पेपरला येतो, तर कथकली हा नृत्य प्रकार कुठला आहे तर तो पण केरळचाच आहे. आणि त्याच्यानंतर थुंबा अवकाश संशोधन केंद्र हे Vikram Sarabhai space research centre Thiruvananthapuram, हा right, Vikram Sarabhai space research centre Thiruvananthapuram हे कुठं आहे तर ते पण येतं केरळमध्येच. तर <clears throat> केरळवर पडले तर हे सगळे प्रश्न महत्त्वाचे आणि उच्च न्यायालयावर जर विचारलाच तर ते उच्च न्यायालय हे केरळचंच. चला नेक्स्ट क्वेश्चन, 2023चा Times person of the year कोणाला देण्यात आला होता? टाइम्स मॅगझिनचे पर्सन ऑफ the year पुरस्कार खूप जास्त महत्त्वाचे, ते पेपरला विचारतात. हे सुरू झालेत 1927पासनं आणि 1930मध्ये पहिला मिळाला आहे भारतीय माणसाला, ज्यांचं नाव आहे महात्मा गांधीजी. 1930मध्ये महात्मा गांधीजींना टाइम्स मॅगझिनचा पर्सन ऑफ the year पुरस्कार देण्यात आला. याच्यानंतर दुसरा कुठलाही भारतीय नाही की ज्याला पर्सन ऑफ the year पुरस्कार आहे. मग आत्ता लगतचे पुरस्कार कुणाकुणाला मिळालेत तर 2021, 2022 आणि 2023 ही नावं चांगली लक्षात ठेवा. 2021 म्हणलं की एलॉन मस्क, या एलॉन मस्क यांना. 22 म्हणलं की युक्रेनचे लीडर झेलेन्स्की, या झेलेन्स्कीला. आणि 2023चा म्हणलं तर टेलर स्विफ्ट, या टेलर स्विफ्ट यांना की ज्या पॉप सिंगर आहेत. मग कुणाला तर बघा टाइम्स मॅगझिनचा 2023चा, तर इथं ऑप्शन आहे टेलर स्विफ्ट, या टेलर स्विफ्ट यांना देण्यात आलेला आहे. हा टाइम्स मॅगझिनचा पुरस्कार 1927मध्ये सुरू झाला, गांधीजींना मिळाला 1930मध्ये. चला नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याच्या स्थापनेला नुकतीच 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत? आता राज्य निर्माण करायला राज्य पुनर्रचना आयोग हा एक पेपरला पडणारा फेवरेट प्रश्न आहे. राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना तर ती झाली 1953ला, ज्याचे अध्यक्ष होते फाजल अली आणि सदस्य होते हृदयनाथ कुंजरू आणि KM Panikkar. ही दोन्ही नावं पण चांगली लक्षात ठेवा. KM Panikkar आणि हृदयनाथ कुंजरू हे दोन सदस्य, फाजल अली अध्यक्ष होते. 1953ला राज्य पुनर्रचना आयोग आलेला.
आणि या आयोगाच्या शिफारशीनुसार भारतातलं पहिलं राज्य 1956ला फुटलेलं ते होतं आंध्र प्रदेश. पहिलं निर्माण झालेलं भाषे तत्वावरचं राज्य सांगा तर ते आंध्र प्रदेश आहे. आणि 14वं राज्य सांगा तर ते आपलं राज्य आहे महाराष्ट्र, जे बनले 1 मे 1960ला. महाराष्ट्राबरोबरच बनला आहे गुजरात 1 मे 1960लाच. आता विचारले 10 वर्ष पूर्ण झालेले राज्य, तर या आंध्र प्रदेशमधनं 2014ला तेलंगणा हे एक नवीन राज्य निर्माण झालेलं. तेलंगणा, चंद्रशेखर राव KCR तेलंगणाचे पहिले मुख्यमंत्री बनलेले. मग हे तेलंगणा 2014ला बनलं या आणि मग आज 2024 चाललाय, म्हणजे किती वर्ष पूर्ण झाली तर 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि महाराष्ट्राच्या आग्नेयाला कोण स्पर्श करतं तर तेलंगणा स्पर्श करतो. तर प्रश्न होता 10 वर्ष पूर्ण झाली तर उत्तर आहे तेलंगणा. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? राष्ट्रीय मानवाधिकार आयोग म्हणजे ह्युमन राईट्स कमिशन 1993, 1993ला राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची स्थापना करण्यात आली आणि आर मिश्रा हे होते पहिले अध्यक्ष. 1993 टू 1996 भारताचे 21वे सरन्यायाधीश, भारताचे 21वे सरन्यायाधीश होते हे आर मिश्रा, हे बनलेले पहिले मानवाधिकार आयोगाचे लीडर. आणि आज कोण आहे तर विजया भारती सयानी या आज आहेत मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षा, ज्या आत्ता नेमण्यात आलेल्या आहेत. आता हा होता राष्ट्रीय मानवाधिकार आयोग. हितच राज्य म्हणजे महाराष्ट्राचा राज्य मानवाधिकार आयोग सुद्धा आहे. आता आपण पोलीस भरती करतोय म्हणजे राज्यावरचे प्रश्न सुद्धा येऊ शकतात. तर राज्य मानवाधिकार आयोगाची स्थापना झाली आहे 2001ला आणि केंद्रीय मानवाधिकार आयोग बनला आहे 1993ला. हिथंच अजून प्रश्न आहे की केंद्रीय महिला आयोगाची स्थापना तर ती झाली आहे 1992ला आणि राज्य महिला आयोगाची स्थापना ती झाली आहे 1993ला आणि महाराष्ट्र निवडणूक आयोगाची स्थापना ती झाली आहे 1994ला. म्हणजे बघा क्रमानं लक्षात राहते ती. हे तर आहे केंद्रीय महिला आयोग, हे तर आहे राज्य महिला आयोग आणि हे तर आहे महाराष्ट्र निवडणूक आयोग. असे हे तीन आयोग पेपर लक्षात ठेवा. पेपरचा प्रश्न आहे राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष तर विजया भारती सयानी या बनलेले आहेत. आणि पहिले कोण म्हणलं तर आर मिश्रा. चला नेक्स्ट क्वेश्चन, जगातील सर्वात उंचीवरचे मतदान केंद्र ताशीगंग हे कोणत्या राज्यात आहे? 2024च्या 18व्या लोकसभेचं इलेक्शन आणि सर्वात उंचीवरचा मतदान केंद्र जिथं ओनली 62% हे वोटर्स होते आणि 100% मतदान झालं, सगळीच्या सगळी माणसं वोटिंगला गेली. तर हे ताशीगंग कुठे येतं? तर हिमाचल प्रदेशमध्ये येतं. हे हिमाचल प्रदेशमध्ये आहे आणि सर्वात उंचीवरचा आहे. आता लोकसभेचे मतदारसंघावर प्रश्न पडला तर लक्षात ठेवा, सर्वात मोठा लोकसभेचा मतदारसंघ कोणता? तर मलकाजगिरी. हा मलकाजगिरी तेलंगणामध्ये येतो, हा एक लक्षात ठेवा. सर्वात मोठा कोणता? तर मलकाजगिरी. आणि सर्वात लहान कोणता? तर तो आहे लक्षद्वीप, हा आहे सर्वात लहान. आता हे दोन्हीच्या दोन्ही प्रश्न IMP ठरणार. कितवा? तर सर्वात मोठा मलकाजगिरी, सर्वात लहान लक्षद्वीप आणि हे ताशीगंग सर्वात उंचीवरचं की जे येतं कुठं? हिमाचल प्रदेशमध्ये. चला नेक्स्ट क्वेश्चन. एव्हरेस्ट शिखर सर्वाधिक वेळा सर करण्याचा स्वतःचाच विक्रम कुणी मोडला? अगोदर 29 वेळा सर केलेलं, आता 30 वेळा सर करण्यात आलं. आणि हे काम कुणी केलंय? तर कामा रिटा शेर्पा. या कामा रिटा शेर्पा यांनी किती वेळा सर केलं? तर एव्हरेस्ट शिखर 30 वेळा सर केलेलं आहे. एव्हरेस्टची उंची आहे 8848 मीटर आणि ते 30 वेळा 8848 मीटर. ऑक्सिजनची पातळी कमी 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 होत जाते आणि हे किती वेळा सर केले? तर जवळजवळ 30 वेळा सर केले. त्यांचा विक्रम त्यांनी स्वतःच मोडला. आता एव्हरेस्ट शिखर पहिल्यांदा कुणी सर केलेलं? तर 1953मध्ये एडमंड हिलरी, या एडमंड हिलरी व्यक्तीनं पहिल्यांदा एव्हरेस्ट शिखर सर केलेलं. पहिली भारतीय महिला म्हणलं तर बचेंद्री पाल या पहिल्या भारतीय महिला होत्या. जर पहिल्या अपंग महिला म्हणलं तर अरुणिमा सिन्हा, या अरुणिमा सिन्हा पहिल्या अपंग महिला एव्हरेस्ट शिखर सर करणाऱ्या होत्या. आणि काम्या कार्तिकेयन ही भारतातली 16 वर्षाची सर्वात लहान मुलगी आहे जिनं एव्हरेस्ट शिखर सर केलं. ते पण नाव लक्षात ठेवा. आत्ता शिखर सर केलं यानं काम्या कार्तिकेयन, हे काम्या कार्तिकेयन हे पण नाव चांगलं लक्षात ठेवा. एक्झाम ओरिएंटेल ही तिन्ही चारी नावं महत्त्वाची. एव्हरेस्टची उंची काय? 8848. भारतातलं सर्वोच्च शिखर सांगा तर ते आहे K2 Godwin Austen, ज्याची उंची आहे 8611 मीटर. आणि महाराष्ट्रातलं सांगा तर ते आहे 1646 कळसुबाई. कळसुबाई जे अहमदनगरमध्ये येतं, ज्याचा आता नामांतर झालंय अहिल्यादेवी नगर किंवा अहिल्यानगर. मग 1646 कळसुबाई, 8848 एव्हरेस्ट, 8611 कुठलं तर K2 Godwin Austen. आणि सगळ्यात जास्त वेळा कोणी तर कामारिटा शेर्पा.
त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रगीताच्या पहिल्या गायनाला 2024मध्ये किती वर्ष पूर्ण झाली? आता पहिलं गायन जर तसं बघायला गेलं, जर याला रेफरन्स घेऊन, तर ते पहिलं गायलं 1911मध्ये. कुठं? तर कलकत्ता अधिवेशनात. कलकत्ता अधिवेशनामध्ये 1911ला पहिल्यांदा जनगणमन गाण्यात आलं. जे जनगणमन राष्ट्रगीत आहे, जे लिहिलं या रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांची कादंबरी होती गीतांजली. या कादंबरीमधलं, आणि ह्या कादंबरीला 1913ला आहे नोबेल पुरस्कार. नोबेल पुरस्कार 1913मध्ये गीतांजलीला मिळाला आहे. मग हे 1911 जर तसं म्हणलं तर, पण भारत स्वतंत्र झाल्यानंतर हे पहिल्यांदा कधी गायण्यात आलं? तर हे घटना समितीमध्ये नवी दिल्लीला 24 जानेवारी 1950मध्ये पौर्णिमा किंवा पूर्णिमा बॅनर्जी असं नाव आहे त्यांचं, पौर्णिमा बॅनर्जी. या पौर्णिमा बॅनर्जीनं गायलं आणि त्यांच्याबरोबर राष्ट्रीय काँग्रेसमधल्या ज्या प्रेझेंट असणारी लोकं होती किंवा घटना समितीतली प्रेझेंट असणारी लोकं होती 284, या सगळ्यांनी त्यावेळी गायलं. मग ते गायन झालं 24 जानेवारी 1950ला. आता मग ह्याला किती वर्ष झाली? तर आत्ता चाललाय 2024, म्हणजे 74 वर्ष पूर्ण आणि 75व्या वर्षामध्ये पदार्पण. त्याच्यामुळे इथं ऑप्शन नंबर 2 आहे बघा, अमृत महोत्सवी म्हणजे 75 वर्ष. अमृत म्हणजे किती वर्ष असतात? तर 75 वर्ष असतात. त्याच्यामुळे जनगणमन पहिल्यांदाच विचारलं जर इतिहासामध्ये तर 1911ला कलकत्ता. आणि घटना समितीमध्ये कधी गायलं तर 24 जानेवारी 1950. कुणी गायलं तर पौर्णिमा बॅनर्जीनं. हे होते पोलीस भरती रिलेटेड चालू घडामोडीतले 10 प्रश्न. एक्झाम ओरिएंटल खूप जास्त महत्त्वाचे होते, सगळे व्यवस्थित बघा. एक्स्ट्रा मिळणारे क्वेश्चन नोट डाऊन करून ठेवा, येणाऱ्या भरतीला हे खूप जास्त महत्त्वाचं राहणार. चला, thank you.